निलंग्याहून Latur ला यायला तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक औसा मार्ग आहे, एक बाबळगाव मार्ग आहे. असे दोन्ही मार्ग राजकीयदृष्ट्या औशात अडथळे असू शकतात. तर या दोन्ही मार्गापैकी Latur ला यायला तुम्हाला कोणता मार्ग आवडतो? नमस्कार, बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेलसाठी मी संपादक Ashok Chinchole. प्रेक्षक, सध्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि विधानसभा निवडणुकीची चर्चा जोरात चालू आहे. त्यातही Latur जिल्ह्यातील निलंगा विधानसभा मतदारसंघ म्हणजे महाराष्ट्रात गाजलेला असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात नेमकं काय होणार याबाबतही उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागलेली आहे. आज आपण आलो आहोत निलंगा विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार भाजपाचे संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडे. आपण त्यांच्याशी या मतदारसंघ संदर्भात बातचीत करणार आहोत. नमस्कार निलंगेकर साहेब.
नमस्कार.
आपण नुकतीच जनसन्मान पदयात्रा काढली.
जी.
काय उद्देश होता आणि काय सफल झालं या यात्रेतून?
नाही, एखादा व्यक्ती निवडून आल्यानंतर आणि त्याचा कालावधी हा जो 5 वर्षाचा असतो, त्या 5 वर्षाच्या काळामध्ये ज्या जनतेने निवडून दिलं असतं, त्या जनतेच्या समोर ज्या विषयांना घेऊन तो निवडून येतो, त्याचा लेखाजोखा, केलेले कामं, त्याची माहिती हे जनतेपर्यंत देण्याची त्याची जबाबदारी असते, त्याचं कर्तव्य असते. त्यामुळे एक कर्तव्य आपलं, जनतेने आपल्याला निवडून दिलं, जनतेने आपल्याला एक मोठा सन्मान दिला की एका पदावर बसण्याचा सन्मान जनतेने दिला, तर त्या पदावर बसल्यानंतर तुम्ही जनतेसाठी काय सेवा देऊ शकलात ह्याची माहिती या यात्रेच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न केला. आणि गावात गेल्यानंतर प्रतिसाद, ज्यावेळेस तुम्ही कामं करतात, कामं लोकांच्या अपेक्षेप्रमाणे कामं होतात, तर निश्चितपणे जनता त्यावेळेस तुम्हाला स्वीकारते आणि त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने स्वागत केलं जातं आहे, तुम्हाला शुभेच्छा दिल्या जातात आणि त्या गोष्टी जाणवल्या आणि त्यासोबत भविष्यातल्या जनतेच्या ज्या काही अपेक्षा असतात ह्या देखील आपल्याला ह्या यात्रेच्या माध्यमातून आगामी काळामध्ये काय गोष्टी आपल्याला तिथं करायला पाहिजेत त्या देखील जनतेच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला.
नाही, रिस्पॉन्स मिळाला आहे असं म्हणता येईल?
100% मला तरी प्रत्येक म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 300पेक्षा अधिक किलोमीटर प्रवास करतात आणि प्रवास करत असताना ज्यावेळेस ती ऊर्जा तुम्हाला एक दिवस 20 ते 25 किलोमीटर चालणं आणि ती ऊर्जा आपल्याला मिळणं, हा ज्यावेळेस प्रतिसाद मिळतो तरच आपण चलत असताना आपल्याला काही अडचण. आणि मला तर हा 303 किलोमीटरचा प्रवास करत असताना मला प्रतिसादच ही माझी ऊर्जा होती. जनतेने दिलेला आशीर्वाद, जनतेने केलेलं स्वागत, हा सर्व मी आशीर्वाद घेऊन, त्यांचा प्रतिसाद घेऊनच मी त्या ठिकाणी माझा प्रवास करू शकलो.
नाही, असं तुम्ही 5 वर्षापूर्वी जे काही आश्वासनं दिलं होतं त्याचे किती टक्के अंमलबजावणी झालेली आहे आणि लोकांनी असे नवे आणखी काय वेगळे प्रश्न या मतदारसंघाच्या संदर्भात उपस्थित केलेले आहेत?
आज जर आपण पाहिलं कुणीही जगाच्या पाठीवर की आम्ही 100% विकास केला असं म्हणू शकतो, कारण विकास हा काय 100% विषय नसतो, हा एक प्रक्रिया असते, ती कंटिन्युअसली चलत असणारी प्रक्रिया आहे. पण ह्या प्रक्रियेला एक वेगवान बनवणं हे जसं की रस्ते असतील, अनेक वर्ष झाले प्रलंबित असतील, ते रस्ते जास्तीत जास्त रस्ते आपल्या मतदारसंघातील कसं संपवता येतील, कामं कंप्लीट कसं करता येईल त्याचा प्रयत्न झाला. पाण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न झाला. आणि खऱ्या अर्थाने विकास म्हणजे रस्ते आणि इमारत, आम्ही राजकीय लोकांनी ह्याला विकासाची भाषा दिली, पण खऱ्या अर्थाने विकास म्हणजे तुम्ही तुमचं प्रत्येक उंबरट्याचं उत्पन्न जर तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये जर वाढवू शकला असताल त्याला विकासाची भाषा आपण म्हणायला पाहिजे. आणि मला वाटतं की हे करत असताना निश्चितपणे आम्ही यशस्वी ठरलो आहे. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये असेल, मायमाऊलींच्या जीवनामध्ये असेल, मायमाऊली आणि विकासाच्या बाबतीत एखादा व्यक्ती चुकीचं सांगू शकतो, बोलत असताना काहीतरी चुकीची माहिती देऊ शकतो, पण गावाचा विकास हा कशाहून की त्या गावाचं जे पासबुक असतं, जे खाते असतात, ज्या गावाच्या खात्यावर जे पैसे जमा होतात, हे खोटं बोलत नाहीत. महिलांचा ज्यावेळेस आम्ही विकास म्हणतो, मायमाऊलींचा विकास म्हणतो, आम्ही त्यांच्या खात्यावर जमा केलेले विविध गटांच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावर जमा केलेले पैसे ह्यापूर्वी किती होते ते आणि आपल्या काळात किती पैसे जमा झालेत. त्याचसोबत शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पण देखील जवळपास मागचं अकाउंटेबल इयर जर आपण पाहिलं, शेतकऱ्यांचं पासबुक, आपण आमदार असतो, हे आजपर्यंत 9 वर्ष होतं. ह्या 9 वर्षामध्ये किमान 7 वर्षाचे पैसे विविध माध्यमातून ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत, हे मी सांगू शकतो.
लोकसभा निवडणुकीमध्ये ना आपण 20,000च्या आसपास मायनस राहिला, त्यामुळं हे पदयात्रा काढली असं एक बोललं जातं आहे. आणि जर इथं जर मताधिक्य मिळालं असतं लोकसभेच्या वेळी भाजपा उमेदवाराला तर पदयात्रा निघाली नसती, असं काही आहे?
नाही, बोलणाऱ्याला काय दोन्ही तिन्ही बाजूनी बोलतात. निश्चितपणे कोणतीही निवडणूक वेगळी असते. लोकसभेची निवडणूक ह्या विधानसभेच्या निवडणुकीशी जोडले जाऊ शकत नाहीत. आता काल जस आपण म्हटल्याप्रमाणे आमचे विरोधी पक्षाचे काँग्रेसचे इथले Latur चे आमदार त्यांनी देखील म्हटले की निलंग्यात आपण जे म्हणतात की निलंग्यात 20,000नी मायनस होतं लोकसभा, त्याच्यामुळं आता आम्हाला इथं काम करण्याची अधिकची संधी आहे.
तर हा त्यांचा इंटरेस्ट झाला. पण मी त्यांना तेच प्रश्न विचारला की 19ला तुम्ही Latur मध्ये किती मायनस होता 2019ला?
बरोबर.
तर त्यांनी सांगितले की त्यावेळेस एका ठिकाणी ते 14,000 होते, जिथं 14,000नी ते मायनस होते तिथं ते जवळपास 40-50 हजार मतांनी निवडून आले. आणि ज्या मतदारसंघामध्ये ते 30,000 मायनस होते तिथं जवळपास 1 लाख मतांनी निवडून आले. त्याच्यामुळं लोकसभा आणि विधानसभा हा एकत्रित राहू शकत नाही, त्याचे समीकरणं वेगळे आहेत. राज्यभरामध्ये लोकसभेचे महाराष्ट्रात फार वेगळे समीकरणं त्या ठिकाणी आले. संविधानाच्या बाबतीमध्ये काँग्रेस पक्षाने केलेला जो अपप्रचार आहे की भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार, एकदम चुकीचा प्रचार. आणि खऱ्या अर्थाने संविधानाचं जे आपण त्याचा जो सन्मान असतो ह्या माध्यमातून त्यांनी संविधानाला एक राजकारणातला भाग त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाने केला, अत्यंत चुकीचं काम केलं. आणि मोदी साहेबांनी पंतप्रधान झाल्यानंतर संविधानाच्या समोर नतमस्तक झाले. म्हणजे आमची भूमिका संविधानाच्या बाबतीमध्ये हे स्पष्टपणे मोदी साहेबांनी सांगितली की संविधानच हे या देशाची जे काही सर्वस्व असणार आहे ते संविधानच राहणार आहे.
म्हणजे भाजपाविषयी जी नकारात्मकता निर्माण झाली होती हे घालवून तुम्ही प्लसमध्ये राहाल असं काय प्लॅनिंग आहे, असं काय करता येईल तुम्हाला?
नाही, हा काय आम्ही करण्याचा विषय नसतो, हा जनतेने जनतेच्या मनामध्ये आम्हाला तो विश्वास निर्माण करायचा असतो आणि आपण केलेले कामं जनतेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यासोबत भविष्यातील आपलं विजन जे काय असेल ते जनतेच्या समोर, जो काही निर्णय करणार आहे, ज्या काही गोष्टी आपल्याला सांगणार आहेत, ही काय कोणी आम्ही जर ठरवलं किंवा एखाद्या माणसाने विरोधकांनी ठरवलं ह्याच्यावर हा निर्णय होणार नाही. तो जनतेच्या मनामध्ये जो विश्वास अधिक निर्माण करू शकतो तो मला असं वाटतं की निश्चितपणे तो त्या व्यक्तीला जनतेचा कौल असेल तो त्या ठिकाणी निवडून येणार.
या निवडणुकीमध्ये भाजपाच्या वतीनं आपलं तर उमेदवारी निश्चित आहे असं आम्हाला ते प्रदेश अध्यक्षांच्या भाषणावरून खात्री वाटते, पण समोरच्या बाजूनं आघाडीकडनं कोण उमेदवार असेल असं वाटतंय आणि कोणता उमेदवार तुमच्यासाठी आव्हानात्मक आहे असं वाटेल?
नाही, आज आपण माझी उमेदवारी जरी असली ते आमच्या प्रदेशाची कोर टीम असते आणि कोर टीममध्ये निर्णय होऊन तो त्या ठिकाणी घोषित केली जाईल. आणि प्रतिस्पर्धी जर आपण म्हटलं की मी एक कार्यकर्ता म्हणून बघत असताना कधीच कुणाला कमी समजण्याचा कधी माझा स्वभाव मूळ तसा नाही, प्रत्येकाचा तो सन्मान आहे. विरोधी पक्षातून जरी आपल्यासमोर जरी लढत असेल तर तो एक सन्मानपूर्वकच आपली लढाई सर्वांसोबत होणार आहे आणि त्याच्यासोबत त्याच पद्धतीने विचाराची लढाई आणि विकासाची लढाई अशीच लढाई ह्या मतदारसंघात होईल असं एक आम्ही अपेक्षित धरतोय.
नाही, या निवडणुकीत काका विरुद्ध आपले फाईट होईल गृहीत धरता येईल?
नाही, आज आपण काही सांगू शकत नाही. कदाचित निलंगेकर साहेब राहिले असते तर कदाचित काकांना उमेदवारी मी सांगू शकलो असतो की काका निवडणूक लढू शकतात.
बरं.
पण आज त्यांनाही ह्या गोष्टीची जाणीव होत असेल, त्याच्यामुळं आज काही समीकरण आहेत, आज मोठे साहेब नसल्यामुळं
बरं. म्हणजे त्यांनाही उमेदवारी मिळेल याची खात्री नाही.
आज सांगू म्हणजे आज हा तर म्हणजे काँग्रेस पक्षाचा प्रश्न आहे, पण जी आमच्या ह्याच्यातली चर्चा असते की साहेब होते, साहेबांचा एक अंतिम शब्द होता आणि तो शब्द आज किती काँग्रेस श्रेष्ठी मानेल हे मला वाटत नाही.
बिलकुल बिलकुल. होय. हो. काल परवा वलांडीला एक मोठा कार्यक्रम झाला.
जी
असं एक भीती असं वाटते का किंवा निलंगा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या वतीनं हे जे चर्चेत नावं आहेत त्याच्याशिवाय दिलीपरावासारखं कोणी व्यक्ती पुढे येईल वगैरे?
नाही, मला असं आपल्याला फार नम्रतेने आणि विनम्रतेने मला सांगायचं आहे की माझ्या राजकारणातली सुरुवात ही ज्यांचं चारित्र्याच्या बाबतीमध्ये कुणीच हात पकडू शकत नाहीत, ज्यांची एथिक्स, पॉलिटिकल एथिक्सच्या बाबतीत कुणीच हात पकडू शकत नाहीत, अशा व्यक्तिमत्वाच्या समोर मी निवडणूक लढलो आहे. तर त्याच्यानंतर मला असं वाटत नाही की आज मी एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाच्या समोर निवडणुकीला समोर गेलो आहे.
बरोबर. नाही. होय. लढलो.
तर असं वाटतं की तो सगळ्यात एंड पॉईंट होता जीवनातला, तो एंड पॉईंटला मी पोचून आज मी इथं निवडणुकीला समोर चाललो आहे.
बिलकुल बिलकुल.
त्याच्यामुळं मी परत मी विनम्रतेने सांगतो की मी फार एक टोक पाहिलेलं आहे आणि निलंगेकर साहेबांनी एवढी मोठी उंची, आज मला ती उंची दिसणारे व्यक्तिमत्व दिसत नाही.
अच्छा, बिलकुल. होय होय. हो. आपण एका कार्यक्रमात बोलला होता की आजीने म्हणजे आई, मोठ्या आईंनी आपणाला साहेबांचं जॅकेट आणि टोपी दिली होती.
जी
तर ही टोपी जॅकेट या निवडणुकीमध्ये वापरणार?
नाही, मी अनेकदा आपल्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये म्हणजे आमच्या आजीने काय केलं की आपल्यालाही माहिती घरातले वडील माणसं जर आपल्यातून जातात तर खाली लेकरांमध्ये, मुलांमध्ये, परिवारामध्ये जे काही त्यांचं सामान असतं आपण वाटप करतो, देतो प्रत्येकाला.
होय.
तसं आजीने प्रत्येकाला कुणाला जॅकेट, कुणाला टोपी, कुणाला कोट दिले, कुणाला हे दिले.
अच्छा.
तर मी आवर्जून त्यांनी माझ्याकडे आलेले काही जे त्यांचे जॅकेट असतील, टोपी असतील, एक माझ्यासाठी एखाद्या ग्रंथाप्रमाणे आहे की मी तिथं पूजन करून ते आपण ठेवून त्याला पुढं चालतो आहे.
होय. होय होय.
निश्चितपणे ते माझ्यासाठी त्यांनी म्हणजे बाकीच्या बाबतीमध्ये आमच्या घरातल्या इतर गोष्टीमध्ये मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की दादांचं जॅकेट आणि टोपी हे माझ्याकडं आलं आहे, बाकीचं काही जे असतील ते काकांकडे गेले असतील, पण जे त्यांचा वारसा असेल किंवा तो आणि संघर्षाचा वारसा, म्हणजे दादांची टोपी म्हणजे मी आपल्याला आवर्जून सांगतो की आमच्या काकांनाही मला आवर्जून आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की दादांची टोपी आणि जॅकेट म्हणजे एक स्वाभिमानाचं आहे.
होय. होय. होय.
निलंगेकर साहेबांकडे ज्यांनी ज्यांनी जवळून पाहिलेलं आहे तो स्वाभिमान आणि ते नतमस्तक कधी कोणासमोर झुकलं नाही. आणि आज मी पाहत असताना त्यांना अनेकांच्या ठिकाणी झुकावं लागतंय, त्यांची परिस्थिती पाहिली, मला तेच आठवण करून द्यायचं असतं की तुम्ही निलंगेकर साहेबांचे पुत्र आहात, असं तुम्ही अधिकाराने तुम्ही तिथले हे आहात, असं पाहिलं की असं वाटतं का म्हणून हे असं राहतं.
होय.
आणि आज आपण तुम्ही मला 24 वर्ष झाले राजकीय क्षेत्रामध्ये पाहतात, जो स्वाभिमान निलंगेकर साहेबांनी त्या ठिकाणी ठेवला होता तोच निलंग्याचा आणि या मातीचा स्वाभिमान ठेवून आपण राजकीय, अनेक माझ्या जीवनातही असे प्रसंग आले राजकीय जीवनात की आपल्याच पक्षातून असेल, इथून असेल, अनेकदा हे असेल, पण कधी झुकलो, संभाजी पाटील झुकतो फक्त जनतेसाठी झुकतो, पण बाकीच्या व्यक्तिगत ह्याच्यामध्ये कधीच तो स्वाभिमान निलंगेकर साहेबांसारखा स्वाभिमान ठेवून आपण काम करतो.
म्हणजे तुम्ही निलंगेकर साहेबांचे खऱ्या अर्थानं राजकीय वारसदार आहात हे सिद्ध केले किंवा सिद्ध करताय.
नाही, रोजच्या जीवनामध्ये दिसून येतोय. ज्या जनतेने निलंगेकर साहेबांना जवळून पाहिलेलं आहे, जो त्यांचा करारीपणा जवळून पाहिलेला आहे, तो मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांना समोर ठेवलं तरी तो करारीपणा आणि तो स्वाभिमानाचा, आज जरी आम्ही आपण थांबलो, मतदारसंघाची एक पकड, एक जकड या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने निलंगेकर साहेबांच्या काळात होती ते ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
जिल्ह्याच्या राजकारणामध्ये Latur चं देशमुख घराणं किंवा बाबळगावची माणसं निलंग्यावर अधिक लक्ष देत आहेत असं नाही का वाटत आत्ता?
नाही, त्यांचं अधिक लक्ष आहे, खूप लक्ष आहे. आणि सर्वात दुर्लक्ष जर त्यांचं कोणत्या मतदारसंघाकडे असेल तर ते निलंगा विधानसभा मतदारसंघ. आता माझं आणि त्यांचं व्यक्तिगत आमचं अनेकदा असं अनेकजण मांडत असतात की व्यक्तिगत आमच्या दोघांचे काय भांडणं आहेत का, व्यक्तिगत भांडणं काय नाही. Latur जिल्ह्याचं एक परंपरा आहे, स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, शिवाजी सोनवणे साहेब असतील, चाकूरकर साहेब असतील, ह्यांनी एक Latur चं एक वेगळं ओळख त्या ठिकाणी ठेवलेली आहे. ती म्हणजे काम करत असताना ह्या सर्व लोकांनी हे सत्तेत असताना ह्यांनी समानतेने जिल्ह्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. मला अजूनही आठवतंय, मी भाजपचा आमदार होतो, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे आम्ही कोणते कामाच्या बाबतीमध्ये मांडणी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आम्हाला त्यावेळेस मतदारसंघामध्ये देखील कामं देत असताना कधी कोणती ही बाजू मांडली नाही. तो एक अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी आमचे जे काही ज्यांना म्हणजे आम्ही ज्यांना आदर्श ठेवून आम्ही राजकारणामध्ये काम करतो, त्यांनी दिलेला जो राजधर्म म्हणून जो एक शब्द दिला राजकारणातला, राजधर्म म्हणजे काय की तुम्ही सर्वांकडे पाहत असताना समानतेने पाहायला पाहिजे, कुणामध्येही भेदभाव करू नये.
नेते, हो, होय.
आणि माझी व्यक्तिगत नाराजगी जर काय असेल अमित देशमुख साहेबांकडं, की 2.5 वर्ष ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री ते होते, 2.5 वर्ष जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो. त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी निलंगा मतदारसंघाकडं पूर्णपणे 100% दुर्लक्ष केलं, कोणतंच काम. आणि त्या काळामध्ये कोविडसारखं संकट आमच्या मतदारसंघावर होतं. त्या काळामध्ये त्यांनी आम्हाला आरोग्याचं, म्हणजे शिरांपाचं हॉस्पिटल असेल, औरादचं हॉस्पिटल असेल, मी विनंती केली होती. माझं जरी तुम्ही रेकॉर्डिंग जर पाहिलात तर त्याच्यामध्ये मी हात जोडून विनंती केली होती. त्या बैठकीमध्ये अजित पवार पण होते, हे सगळेच होते. म्हटलं तुम्ही आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्ही राजकारण करू नका आणि कोविडच्या काळामध्ये आम्हाला द्या. त्यांनी दिले नाही त्या काळामध्ये निधी. मी परत सांगतो, पासबुक आणि त्या काळात आलेल्या निधी हे त्या खात्याच्या डिपार्टमेंट ते सांगू शकतं की पैसे दिलेत का नाही. त्याच्यामुळे हीच नाराजगी, जो राजधर्म आपल्या आधीच्या राजकीय मंडळींनी पाळला तो ह्यांनी का पाळला नाही ह्या बाबतीतली. आणि बाकीचं व्यक्तिगत मतभेद आमचे कुणाचेच काही नसतात. नाराजगी असणं साहजिक आहे आणि नाराजगी मी आपल्या माध्यमातून मोकळेपणाने मी बोलून दाखवतोय की तुम्ही जे तुमच्याकडे, आणि मी ज्यावेळेस जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, ऑन the record आहे, या Latur शहरामध्ये ज्या त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी आमदार असताना जेवढे विकासाचे कामं आणले नाहीत, परत मी सांगतो की परत ह्या Latur जिल्ह्याच्या ह्या मतदारसंघाचं दोघांचं पासबुक तपासा की ज्यावेळेस मी पालकमंत्री असताना आम्ही दिलेले विकासाचे कामं आणि त्यांनी आमदार असताना त्यांनी पालकमंत्री असतानाचे विकासाचे कामं संभाजी पाटील निलंगेकर यांच्या काळातले 50% पेक्षा जास्त कामं त्यांनी आमच्या 50% पण कामाच्या बाबतीत बसत नाही. त्याच्यामुळं ही नाराजगी साहजिक आहे. तुम्ही असं आपल्या जिल्ह्याचं ही परंपरा तोडायला नको. त्यांनी जरी तोडली, भविष्यात राजकारणात कोण कुठं राहणार आहे ते माहीत नाही, पण मी आपल्या माध्यमातून शब्द देऊ शकतो. अटलजींनी दिलेला हा राजधर्माचा जो शब्द आहे हा कायम पालन करणारा, छत्रपती शिवरायांनी जे आम्हाला दिलेलं आहे ते कायम पालन करणारा कार्यकर्ता आहे.
आपल्या भाषणांमध्ये प्रत्येक वेळी हेच असते, देशमुखांची म्हणजे बाबळगावचे माणसं वगैरे, तर हे टार्गेट राहील यापुढं तुम्ही लक्ष घालणार याही मतदारसंघात, शहर मतदारसंघात?
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. जिथं भारतीय जनता पार्टी लढते त्या ठिकाणी लक्ष देणं, पक्षाने दिलेली जबाबदारी पार पाडणं ही माझी जबाबदारी आहे. आज त्यांचंच अधिकचं लक्ष आहे.
होय.
त्यांनाच असं वाटतं की काही जरी झालं तर ह्या माणसाला आपल्याला थांबवायचं, हा माहीत नाही का आहे त्यांचा प्रश्न.
बरं बरं.
हे खरं तर त्यांनी सांगू शकणार आहेत का तुम्हाला नको आहेत संभाजी.
मागच्या काळामध्ये आपण मराठा आरक्षणाचा प्रश्न म्हणजे जे काही आघाडीचे आमदार आहेत ना, म्हणजे प्रभावीपणे हा प्रश्न मांडणारे किंवा हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून लढणारे, त्यापैकी एक आपण आमदार आहात. आणि त्याचबरोबर आत्ता OBCचाही प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. तर या टोटल निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर किती परिणाम करेल आणि मराठा आरक्षणाच्या मागण्या आणि OBCच्या मागण्या ह्या परस्पर विरोधी आहेत, तर हे दोन्ही समाजाला तुम्ही कसं काय खुश ठेवू शकाल किंवा संतुष्ट करू शकाल?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाने आपली भूमिका मांडणं हे चुकीचं नाही आहे. निश्चितपणे आपण जो सांगितलात की जरांगे पाटलांचा जो प्रभाव हा निश्चितपणे निवडणुकीमध्ये राहिला, पण ज्या अर्थाने काँग्रेस पक्षाला ज्या अपेक्षेने मराठा समाजाने त्या ठिकाणी मतदान केलं, त्या अपेक्षेलाही काँग्रेस पक्ष यापूर्वी कधी उतरला नाही आणि आत्ता देखील उतरत नाही असं मला वाटतंय. आणि मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे या भूमिकेमध्ये आम्ही सरकारमध्ये असताना प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि आमच्या सरकारच्या काळामध्ये आम्ही हे आरक्षण मिळवून दिलं होतं. आम्ही हायकोर्टात टिकलं, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पुढं गेल्यानंतर आमच्या काळामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टात स्टे देखील मिळू दिला नव्हता. परत ज्यावेळेस आघाडीचं सरकार आलं त्याच काळामध्ये हे आरक्षण आपलं फेटाळण्यात आलं. जी भूमिका प्रभावशाली या ठिकाणी त्यांच्या आघाडी सरकारमध्ये मांडायला पाहिजे होती ती कधी झाली नाही. त्यामुळं हा जो विषय आहे प्रत्येकाने आपली भूमिका मांडणं, आणि आमची भूमिका एवढीच आहे की मी यापूर्वी आपण भूमिका स्पष्ट केलेली आहे, एक वातावरण सलोख्याचं वातावरण राहायला पाहिजे आणि लोकशाहीमध्ये जे वरचे बसलेले नेतृत्व आहेत यांनी याच्यातला मार्ग काढायला पाहिजे.
म्हणजे आगामी विधानसभा निवडणूक हे तुम्ही विना दबावाचं किंवा भयमुक्त अशा स्थितीत लढू शकता अशी स्थिती आहे?
नाही, मी माझा मूळ स्वभाव आहे की मी जे आहे त्याला व्यवस्थित समोर जातो. माहीत नाही आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद, दबाव हा फॅक्टर माझ्यावर कधीच त्या ठिकाणी हे नाही राहिला. मी खुल्या मनाने, मोकळ्यापणाने एखादी गोष्ट चुकली तर मी सहजपणे मी स्वीकारतो. मी कधीच असं म्हटलं नाही की मी 100% बरोबर आहे. आणि जनतेमध्ये जात असताना तुम्हाला जर स्वीकारण्याची जर भावना असेल, जे बरोबर असेल किंवा चूक असेल, तर त्या माणसाला कुठल्याच गोष्टीची भीती नसते. त्याच्यामुळे मी आता यात्रा काढली, तुम्ही पाहिलं असेल यात्रेमध्ये खुल्या मनाने मी त्या ठिकाणी लोकांपर्यंत गेलो. मला बरेच जण म्हटले तुम्ही अनेक जण यात्रा काढतात, विरोधी पक्षात असतानाही यात्रा काढतात, पण सत्तेमध्ये असताना यात्रा काढणं हे मला असं वाटतं की हे कोणतं एकमेव फार कमी उदाहरण असतील.
हो.
आणि त्याच्यामध्ये लोकांपर्यंत जाऊन आम्ही कामं सांगितले आणि जे सांगितले आधी त्यांचं ऐकलं, त्यांनी सांगितलेल्या त्या गोष्टी आम्ही ऐकल्या आणि त्याच्यानंतर आपण केलेले कामं सांगितले आणि भविष्यात देखील आपण त्या ठिकाणी त्यांचं सेवक म्हणून राहण्याची मानसिकताही आम्ही त्यांना समोर मांडली आणि भविष्यासाठीही त्यांचा सर्वांचा आशीर्वाद आम्ही त्या ठिकाणी मागितला.
निलंग्याहून Latur ला यायला तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक औसा मार्ग आहे, एक बाबळगाव मार्ग आहे. तसे दोन्ही मार्ग राजकीयदृष्ट्या औशातही अडथळे असू शकतात आणि बाबळगाव तर आहेच आहे. तर या दोन्ही मार्गापैकी Latur ला यायला तुम्हाला कोणता मार्ग आवडतोय?
नाही, मला असं दोन्ही सोपे वाटतात मार्ग.
अच्छा, बिलकुल.
हां, हां, मला असं वाटतं की दोन्ही मार्ग व्यवस्थित आहेत, चांगले मार्ग आहेत, दोन्ही रस्ते व्यवस्थित आहेत.
हो.
फक्त कधी कुठं ट्रॅफिक असते एवढंच बघून आम्ही निघत असतो.
हे आहेत माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर. आगामी निवडणूक ते लढवणारच असं वाटतंय आणि पक्षही त्यांना उमेदवारी देईलच. आमच्या Bhukamp News यूट्यूब चॅनेलच्या संभाजीराव पाटील निलंगेकर यांना पुढील राजकीय भवितव्यासाठी हार्दिक शुभेच्छा. नमस्ते.